नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गोकुळाष्टमीच्या शुभ दिवशी महेंद्रे कुटुंब एकत्र जमले आहे. सर्व तयारी झाली आहे, पण अचानक घडणाऱ्या घटनांनी घरात तणाव वाढतो. जगदंबा आजीच्या सांगण्यावरून एका व्यक्तीचे घरी आगमन होते, ज्यामुळे तिलोत्तमा पूर्णपणे गोंधळून जाते. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून जगन्नाथ आहे. जगन्नाथने सर्वांसमोर असा हट्ट धरला आहे की सावलीने गोड आवाजात कृष्णाचा पाळणा गावा. हे ऐकून सावलीला धक्का बसतो, पण जगदंबा आजीही तिला गाण्यासाठी आग्रह करते. काय आज सर्वांसमोर सावलीच्या आवाजाचे सत्य येणार आणि जगन्नाथने असा हट्ट का केला आहे, या प्रश्नाची उत्तरं जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जगदंबा आजीचे विचित्र वर्तन. जगदंबा आजी झोपेतून उठून सावलीला गाताना पाहते. सावली तिला पाहताच गाणं थांबवते. जगदंबा रागाने म्हणते, तुम्ही काय करताय ते मला काही कळत नाहीये का? मग सगळं कळतंय. ती ताराच्या पायावर हात टाकत म्हणते, माझी नारळ आणि सुपारी इथे ठेव. जर तुम्ही त्या इथे ठेवल्या नाही तर तुम्हाला विशीवर टाकून खाली लाल मिरचीची धुरी देईन. जगदंबा पुन्हा म्हणते, पहिली माझी नारळ आणि सुपारी इथे ठेव. मला जगदंबा म्हणतात. बोट दाखवत ती म्हणते, आता मी तुम्हाला दाखवतेच, माझ्या नादाला अजिबात लागायचं नाही. जगदंबाचे हे बोलणे ऐकून तारा सावलीला म्हणते, सावली या झोपेत बोलतायत, तुला कळतंय का काही? मी जाते इथून. असे म्हणून तारा निघू लागते, पण जगदंबा तिचा हात धरून तिला थांबवते. ताराचा हात ओढून ओढून जगदंबाने जाम केलेला असतो. त्यानंतर ताराला तोंडाला हात लावून म्हणते, या जगदंबा आजीने मला मारलं, सावली बघ. पुन्हा जगदंबा जगदंबा असे म्हणत जगदंबा झोपी जाते आणि मोठ्या मोठ्याने घोरू लागते. हे पाहून तारा आणि सावली अवाक होतात. तारा तोंडाला हात लावून उभी असते. जगदंबाचे मोठमोठे घोरणे असह्य झाल्यामुळे तारा तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी जगदंबा नेहमीप्रमाणे उठून खुर्चीवर बसलेली असते. सावली तिच्यासाठी चहा घेऊन येते आणि म्हणते, जगदंबा आजी चहा. जगदंबा रागाने म्हणते, ठेव खाली. सावली पटकन कप खाली ठेवते. जगदंबा विचारते, अमृता मी सांगितलं होतं चहा तू बनवलाय का? सावली हो म्हणते. जगदंबा रागाने सावलीकडे बघत चहाचा एक घोट घेते आणि तिचा राग मावळतो. ती सावलीकडे बघत म्हणते, माझ्या तोंडाकडे काय बघतेस? मी काय तुला सुंदर दिसते काय? जा कामाला लाग. सावली तिथून निघून जाते. जगदंबा म्हणते, कामचुकार कुठली. मृत्यूपत्राचा विषय आणि राजकुमारची आठवण. सावली जाताना चंद्रकांतराव, तिलोत्तमा आणि सारंग तिथे येतात. त्यांना पाहून जगदंबा म्हणते, चंद्या मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं होतं. चंद्रकांतराव म्हणतात, काय बोलायचं होतं? जगदंबा म्हणते, चंद्या आता मला मृत्यूपत्र बनवायचंय. हे ऐकून चंद्रकांतराव विचारतात, कशाला? जगदंबा म्हणते, आयुष्याचं काही खरं राहिलं नाहीये रे चंद्या, माझं पिकलेलं पान झालंय, माझं वय झालंय, मी कधीही जाऊ शकते. हे ऐकून तिलोत्तमा म्हणते, काय बोलताय तुम्ही आत्या, आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत. जगदंबा म्हणते, तुम्ही तर माझ्यासोबत आहातच, पण माझ्या पोटच्या पोराचं काय करू? जगदंबा म्हणते, मोठ्याला दारू पिण्याचं आणि ती सगळी व्यसनं आहेत. माझ्या वाट्याचं जे जे काही होतं ते सगळं विकून त्यांनी खाल्लंय, आता तरी राहिलंय काय? चंद्रकांतराव म्हणतात, काय बोलतेस जगदंबा आत्या तू, हे कधी तू मला सांगितलंच नाहीये. जगदंबा म्हणते, ती वेळ कधी आलीच नाही रे. चंद्रकांतराव म्हणतात, पण आता जगदंबा आत्या करायचं तरी काय? जगदंबा म्हणते, माझी आंब्याची बाग आहे, बांबूची बाग आहे आणि सुपारीच्या बागासुद्धा आहेत. या सगळ्या माझ्या बागांना आणि माझ्या जागेला मी जीव तोडून जपलंय चंद्या. जगदंबा काकुळतीला येते. ती म्हणते, हे जर सगळं माझ्या हातातून गेलं तर माझं काही खरं नाही. हे ऐकून तिलोत्तमा म्हणते, आत्या मला तुमची तळमळ कळते आणि आपल्या मुलांनी काही केले तर त्याचा त्रास आपल्यालाच होतो याची मला जाणीव आहे. जगदंबा म्हणते, तिळे मला तुझी सहानुभूती नकोय, ताबडतोब माझ्या राजकुमारला बोलव. हे ऐकून चंद्रकांतराव आणि तिलोत्तमा यांना धक्का बसतो. जगदंबा म्हणते, त्याची ती पिकनिक बिकनिक जी काही चालू आहे ना ती ताबडतोब त्याला म्हणाव बंद कर आणि ताबडतोब इकडे ये. जगदंबा म्हणते, एकदा का मी हे सगळं त्याच्या स्वाधीन केलं की मी मोकळी होईल. ती पुढे म्हणते, माझ्या पाठीमागे त्याची सगळी राखण तुम्हीच करणार आहात आणि एकदा का राजकुमारच्या अंगावरती मी ही सगळी जबाबदारी टाकली की मग मी मोकळी होईल. काहीही कर पण तिले राजकुमारला लवकर बोलून घे. तेव्हा तिलोत्तमा सारंगकडे बघते. घरातील सगळेजण जमलेले असताना ऐश्वर्या म्हणते की जगदंबा आजीला भेटण्यासाठी राजकुमारला परत आणायलाच हवं. नीलला वाटतं की राजकुमारला त्याच्या चुकीची जाणीव झाली नसेल, त्यामुळे त्याला परत आणणं योग्य नाही. तिलोत्तमा गोंधळून जाते. तिला वाटतं की जगदंबा आजीला सत्य सांगावं पण तिला धक्का बसेल अशी भीती तिला वाटते. तिला अशीही भीती आहे की राजकुमार परत आल्यास त्याला वाटेल की तो जिंकला आणि तो पुन्हा चुका करेल. तिला हे करायचं नाहीये, कारण तिला राजकुमारला शिस्त लावायची आहे आणि जगदंबा आजीचा कुटुंबावर असलेला विश्वास तोडायचा नाहीये. तिलोत्तमा म्हणते की राजकुमारला घरात घेतल्यास अमृताचा अपमान होईल. त्यावर अमृता म्हणते की राजकुमारला शिक्षा केल्यावर तिला पाठिंबा दिला, त्यामुळे आता फक्त जगदंबा आजीसाठी त्याला परत आणणं अयोग्य आहे. ती सांगते की त्या दोघींनी जाऊन जगदंबा आजीला सत्य सांगावं. तेव्हा सावलीमध्ये बोलते की आज गोकुळाष्टमी आहे आणि सगळ्यांना एक संधी मिळायला पाहिजे. ती सांगते की राजकुमार दादा तिच्याशी कसा वागला ही ती विसरली नाही, पण जगदंबा आजीसाठी त्याला परत आणायला हवं.
जगदंबा आजीला त्यांच्यात खूप जीव आहे. शेवटी तिलोत्तमा ऐश्वर्याला थांबवते आणि अमृताला राजकुमारला घेऊन यायला सांगते. ती सावलीलाही तिच्यासोबत जायला सांगते. तिलोत्तमा अमृताला बजावून सांगते की राजकुमारला हे स्पष्ट करावं की त्याला फक्त जगदंबा आजीच्या इच्छेमुळे परत आणलं जात आहे आणि हे त्यांच्या दोघांच्या मनाविरुद्ध आहे. नोकरी मिळाली नसल्याने राजकुमार एका चहाच्या टपरीवर बसलेला असतो. तेव्हा त्याला एक मुलगा भेटतो ज्याला त्याने पूर्वी रिजेक्ट केले होते, पण आता त्याला नोकरी मिळाली आहे. राजकुमारला याचा राग येतो. त्यानंतर ऐश्वर्याचा फोन येतो. ती त्याला सांगते की जगदंबा आजी घरी आल्यामुळे त्याला परत घरी बोलावले आहे. ऐश्वर्या म्हणते की जगदंबा आजीने राजकुमारला भेटण्याचा हट्ट धरला आहे आणि त्यामुळे तो घरी येऊ शकतो. ती त्याला चिडवते की त्याला ती मूर्ख मुलगी सावली आणि अमृता घ्यायला येत आहेत. राजकुमार ऐश्वर्याचे आभार मानतो आणि ऐश्वर्या त्याला सांगते की भविष्यात तिला त्याची मदत लागेल. राजकुमार तिला मदतीचे आश्वासन देतो. दरम्यान अमृता आणि सावली सारंगकडे येतात. सारंगने सावलीच्या निर्णयाला विरोध केला आहे. तो म्हणतो, मला एकदा तरी विचारायचं होतं. सावली त्याला समजावते की जगदंबा आजीचा त्यांच्या कुटुंबावर विश्वास आहे आणि तो विश्वास जपण्यासाठी त्यांना राजकुमारला परत आणावं लागेल. ती म्हणते की अमृता वहिनीची प्रतिष्ठा पणाला लागली असल्यामुळे त्यांना राजकुमारला परत आणावं लागेल. शेवटी सारंग त्यांना जायला परवानगी देतो, पण सावलीला बजावून सांगतो की जर राजकुमारने काही चुकीचं बोलला तर ते सहन करून घेऊ नकोस आणि जर तो नाही आला तर सरळ घरी परत या. अमृता आणि सावली राजकुमारला आणायला निघतात. राजकुमार चहाच्या टपरीवर अमृता आणि सावलीची वाट बघत असतो. त्यांना येताना पाहून तो पटकन चहा बनवायला लागतो, जणू काही तो तिथे काम करत आहे. अमृता आणि सावली येतात तेव्हा तो नाटक करून त्यांना चहा घेण्याचा आग्रह करतो. अमृता त्याला सांगते की ते त्याला घरी न्यायला आले आहेत, पण हे ते नाईलाजास्तव करत आहेत. राजकुमार त्याच्या टीका करतो की त्यांनीच त्याला घराबाहेर काढले होते आणि आता त्यांची गरज का पडली. तो पुन्हा चहा पिण्यासाठी आग्रह करतो. अमृताला राग येतो आणि ती त्याला विचारते की त्याला लाज वाटत नाही का? राजकुमार म्हणतो की त्याला लाज वाटत नाही कारण तो स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करत आहे. सावली जेव्हा विचारते की तो घरी येणार नाही का, तेव्हा राजकुमार म्हणतो असं कसं होईल, मी नक्की घरी येईल. पण तो पुन्हा विचारतो की त्यांना आज त्याची गरज का पडली. लगेच तो स्वतःच उत्तर देतो, आज गोकुळाष्टमी आहे आणि माझी जगदंबा आजी घरी आली असेल, तिने सांगितलं म्हणून तुम्ही मला घ्यायला आलात, तुमच्या मनाने नाही. राजकुमार त्यांना सांगतो की जेव्हा त्याला घराबाहेर काढले होते तेव्हा तो त्यांच्या पाया पडला होता, त्यामुळे आता जर कोणी पाया पडून त्याला विनंती केली तरच तो घरी येईल.
हे ऐकून अमृता आणि सावलीला राग येतो आणि त्या निघू लागतात. तेव्हा राजकुमार लगेच त्यांना थांबवतो आणि म्हणतो, थांबा मी येतो. शेवटी सावली आणि अमृता राजकुमारला घरी घेऊन येतात. इकडे राजकुमारला घेऊन घरी येताच दुसऱ्या दिवशी गोकुळाष्टमीचा दिवस असतो. सगळ्या महेंदळ्यांनी आता गोकुळाष्टमीची जोरदार तयारी केलेली असते. ऐश्वर्या, सावली, तारा या सगळ्यांनी आता नव्या कोऱ्या भरजरी साड्या घातलेल्या असतात आणि सगळेजण आता हॉलमध्ये बसलेले असतात. सावलीने सुद्धा आता नथ घालून ती अतिशय सुंदर अशी नटलेली असते. तेवढ्यात जगन्नाथ तिथे येतो आणि त्या सगळ्यांना बघून जगन्नाथ सावलीकडे बघतो आणि म्हणतो, सावली अतिसुंदर तू दिसतेस. सावली काय सुंदर आहे असं मी बोललो आणि तुला पसंत केलं तरीसुद्धा चालेल. सगळेजण आता जगन्नाथकडे बघत असतात. जगन्नाथ म्हणतो, सावली मला तुझा अभिमान आहे आणि मी तुझा बाप आहे. मानलेला जरी असलो तरी मी तुझा बाप आहे याचा मला अभिमान आहे, असे जगन्नाथ आता तिलोत्तमाकडे बघत सावलीला बोलतो. आणि त्यानंतर तिलोत्तमा म्हणते, हे बघ, तुला आमच्या घरामध्ये बोलण्याचा काही एक अधिकार नाही, तेव्हा तू आपल्या पावली निघून जा. हे ऐकताच जगदंबा आजी ही तिलोत्तमाला थांबवते आणि म्हणते, तिले थांब, मीच बोलवले त्याला इथे. हे ऐकून आता तिलोत्तमाला धक्का बसतो आणि तिलोत्तमा जगदंबा आजीकडे बघते. जगदंबा आजीने जगन्नाथला बोलवल्याचं सांगतात जगन्नाथ पुन्हा सावलीकडे बघतो आणि म्हणतो, सावली आज गोकुळाष्टमी आहे, तेव्हा मला वाटतंय की तू कृष्णाचा पाळणा गा. तुझ्या सुंदर आवाजात जर कृष्णाचा पाळणा गायला तर खरंच आम्ही धन्य होऊ. हे ऐकताच सावलीला धक्का बसलेला असतो आणि लगेच जगदंबा आजी म्हणते, सावली अगं तू रात्री जसं माझं माहेर पंढरी हे गाणं गायली होतीस तसं आज तू गोड कृष्णाचा पाळणा म्हणून दाखव. हे ऐकताच सावलीने हातात माईक घेतलेला असतो आणि आता सावली तिच्या आवाजात जगन्नाथचे शब्द खरे ठरवत अस कसा कृष्णाचा पाळणा गाते आणि सावलीच्या आवाजाचे ते धगधगते सत्य कसे आता तिलोत्तमासमोर येते आणि जगदंबा आत्यासमोर तुफानी खऱ्या आवाजाचा सिक्सर मारून जगन्नाथ आता सावलीचा आवाज तिलोत्तमासमोर आणून तिलोत्तमाला कसे हवेत उडवतो हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.